श्री स्वामी समर्थ मित्रांनो, ही एक वस्तू जर घराच्या मुख्य दरवाजावर ठेवली तर ती वस्तू लक्ष्मीला रोखून ठेवते. तुमच्या घरात अपार श्रीमंती येते. तुमचं घर, तुमचं आयुष्य आणि त्या एकाच गोष्टीचा प्रभाव जी तुमच्या घराच्या दारात ठेवली की लक्ष्मीदेवी तिचं घर मानते आणि कायमची स्थिर राहते. ती गोष्ट काय आहे हे सांगण्याआधी तुमचं लक्ष वेधून घ्यावं लागेल घराच्या त्या दाराकडे जिथून येते भाग्य आणि जिथून कधी कधी प्रवेश करते दरिद्रताही. घराच्या प्रवेशद्वाराचं महत्त्व काय? घराचा दरवाजा म्हणजे फक्त बाहेर जाण्याचा किंवा येण्याचा मार्ग नाही. वास्तुशास्त्र, धर्मशास्त्र आणि अध्यात्मात घराच्या मुख्य दरवाजाला ऊर्जा प्रवेशद्वार असं मानलं जातं. इथूनच येतो सुख, समाधान, धन आणि समाधानकारक आयुष्याचा आरंभ. पण जर याच दाराशी दुर्लक्ष केलं, चुकीच्या गोष्टी ठेवल्या किंवा काही गोष्टी ठेवल्याच नाहीत तर लक्ष्मीचा रस्ता बंद होतो. लक्ष्मीला आवडतो स्वच्छ, पवित्र, ऊर्जावान आणि धार्मिक दरवाजा. कारण लक्ष्मीदेवी स्थिर होते फक्त तिथे जिथे सात्विकता, शुद्धता आणि सकारात्मक ऊर्जा असते. दरवाजाजवळ करू नये अशा चुका. बऱ्याच लोकांच्या घरात दरवाजाच्या जवळ ठेवले जातात जुन्या चपला, मोडके झाडू, कुजलेली फुले, मोडलेले टाकाऊ सामान किंवा तुटलेले देवतांचे फोटो, मूर्ती. ह्या सर्व गोष्टी लक्ष्मीला दूर पळवतात. लक्ष्मी येते जिथे आदर, भक्ती आणि स्वच्छतेचं वातावरण असतं. दरवाजाच्या बाहेर झाड ठेवणं चांगलं, पण काटेरी झाडं म्हणजे कॅक्टस, बाबळी, मदार हे ठेवू नयेत. यामुळे घरात संघर्ष वाढतो. दरवाजाजवळ ठेवाव्यात अशा नऊ शुभ गोष्टी नक्की ठेवाव्यात. एक, दरवाजाला शुभत्व देणाऱ्या गोष्टी. एक, स्वास्तिक आणि ओमचं चिन्ह. नंबर दोन, लक्ष्मीचे पायांचे ठसे. दर शुक्रवारी नवीन रंगाने सकाळी दरवाजावर पाणी शिंपडणे आणि गंध लावणे. तुळस किंवा मोगऱ्याचे झाड. कांस्य पात्रात गंगाजल ठेवावे. लवंग व कापूर जाळून दरवाजाशी धूर द्यावा. लक्ष्मीदेवीचा तोरण, सडा, रांगोळी दर शुक्रवारी नित्यनियमाने करावं. शुभ लाभ आणि श्रीफल, कोरडा नारळ.
मातीचा दिवा संध्याकाळी तेल आणि कापूस घालून दरवाजाशी लावणे शुभ मानले जाते. एकच गोष्ट जी लक्ष्मीला रोखून धरते. ही गोष्ट हजारो वर्षांपासून वापरली जाते, पण आजच्या काळात बरेच जण तिला विसरले आहेत. ही गोष्ट लक्ष्मीदेवीचं अत्यंत आवडतं माध्यम आहे. ती येते, बसते आणि घरात कायमची स्थिर राहते. ती गोष्ट म्हणजे लक्ष्मी यंत्र किंवा आपण त्याला श्रीयंत्र पण म्हणतो. फक्त श्रीयंत्र नाही, त्याच्यासोबत असतो एक पवित्र वस्त्र आणि एक विशेष घट. हे सर्व ठेवायचं असतं दरवाजाच्या उजव्या बाजूला एका लाकडी चौकटीत. श्रीयंत्र ठेवताना सात महत्त्वाचे नियम पाळावे. नंबर एक, श्रीयंत्र घरात आणताना ते शुद्ध आणि सिद्ध असावं. नंबर दोन, त्यावर दर शुक्रवारी गंगाजल शिंपडावं. नंबर तीन, त्यासमोर रोज सकाळी सकस दिवा लावावा. नंबर चार, त्याच्या बाजूला ठेवावा गंध, फुले आणि लवंग, गुगुळ धूप. नंबर पाच, घराच्या दारावर श्रीसुक्ताचा पाठ चालू ठेवावा, शक्यतो स्पीकरवर किंवा मोबाईलवर. लक्ष्मी यंत्राच्या बाजूला ठेवावा एक छोटा सोन्याचा तुकडा, गहाण न करता. आणि सर्वात महत्त्वाचं, दर शुक्रवारी या यंत्राला नमस्कार करून लक्ष्मीला आमंत्रण द्यावं. हे लक्ष्मी माता, माझ्या घरी राहा. कधी ठेवू नये आणि कोणत्या दिवशी ठेवलं तर सर्वाधिक प्रभावी ठरतं हे पहा. अमावस्या, ग्रहण आणि चतुर्दशी या दिवशी श्रीयंत्र ठेवू नये. शुक्रवार, धनत्रयोदशी किंवा अक्षय तृतीया हे सर्वोत्तम दिवस मानले जातात. सकाळी साडेसहा ते साडेआठ या वेळेमध्ये ठेवणं सर्वात प्रभावशाली ठरतं. मित्रांनो, तुम्हाला आज माहिती मिळाली एक अशा गोष्टीची जी तुमचं नशीब बदलू शकते. ही गोष्ट लक्ष्मीला आवडते, ती घरात येते आणि राहते, तुमचं आयुष्य समृद्ध करत राहते. हा उपाय फक्त एक धार्मिक परंपरा नाही, तर हजारो वर्षांचा विश्वास आहे जो आजही कार्यरत आहे. जर हे ऐकून तुम्हाला वाटत असेल की हा उपाय आपण घरात करावा, तर नक्की करा आणि अनुभव सांगा. तुमच्या प्रतिक्रिया, तुमचा विश्वास हीच आमच्यासाठी खरी कमाई आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. तुमच्यासारख्याच व्यक्तींना हा व्हिडिओ पाठवा, त्यांना शेअर करा जे समृद्धीची वाट पाहत आहेत. आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आपल्यासारख्या लाखो लोकांसाठी आम्ही आणणार आहोत असेच उपाय, रहस्य आणि आध्यात्मिक दिशा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.